नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आता 11वीची ऍडमिशन प्रक्रिया ऑनलाईन होणार आहे. ती प्रक्रिया 19 तारखेपासून सुरू होणार होती. 19-20 तारखेला आपण प्रॅक्टिस फॉर्म भरले. त्यानंतर 21 तारखेपासून ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरता येणार होते विद्यार्थ्यांना, परंतु अचानकपणे वेबसाईट क्रॅश झाली, वेबसाईट बंद झाली आणि वेबसाईटचं काम सुरू झालं. आणि त्यानंतर मग असं जाहीर करण्यात आलं की आम्ही लवकरच वेळापत्रक जाहीर करू, पुढचं काय असेल. तर सुरुवातीला 19 ते 28 तारखेच्या दरम्यान ही प्रक्रिया होणार होती, परंतु तारखा थोड्याशा पुढे ढकललेल्या आहेत. या तारखा कशा असणार आहेत, फॉर्म कधी भरायचे, त्याचबरोबर कॉलेज कधी निवडायचं, गुणवत्ता यादीची जी मेरिट लिस्ट आहे ती कधी लागणार आणि त्या अनुषंगाने ऍडमिशन प्रक्रिया कधी होणार, कधी मी कॉलेजला जाणार, तर या सगळ्या मुद्द्यांवरती चर्चा करूयात. प्रत्यक्षात ही बातमी आपण बघू, समजून घेऊयात. ओके, तर जाऊयात मित्रांनो पटकन पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, नवीन असाल आपल्या युट्यूब चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. तर बघा मित्रांनो, 19 तारखेला सुरू होणारी प्रक्रिया थोडीशी पुढे ढकललेली आहे. तर या ठिकाणी लक्षात घेऊ शकतो आपण. बघा, 11वी प्रवेश प्रक्रिया आता 26 मे पासून सुरू होणार आहे. 26 मे पासून ही प्रक्रिया सुरू होणार. कशी होणार, कधी होणार, काय, तर ते आपण समजून घेऊयात. बघा इथं दिलंय, 11वीसाठी 21 मे रोजी सुरू झालेली ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया काही तासातच तांत्रिक कारणांमुळे ठप्प झाली होती. ही प्रवेश प्रक्रिया आता सोमवारी 26 मे पासून 11 वाजता सुरू होणार आहे. म्हणजे 26 मे ला सकाळी 11 वाजता ही प्रक्रिया सुरू होणार. माध्यमिक शिक्षण विभागाचे संचालक डॉक्टर महेश पालकर यांनी माहिती दिलेली आहे. प्रवेश प्रक्रियेचे नवे वेळापत्रकही जाहीर करण्यात आले. ज्या सॉफ्टवेअर कंपनीला ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया राबवण्यासाठी कंत्राट देण्यात आले होते त्या कंपनीच्या सॉफ्टवेअरमध्ये तांत्रिक अडचण असल्याने प्रवेश प्रक्रियेमध्ये अडथळा निर्माण झाला. म्हणजे ज्या कंपनीला ही जबाबदारी देण्यात आली होती त्याच कंपनीच्या सॉफ्टवेअरमध्ये काही तांत्रिक टेक्निकल प्रॉब्लेम निर्माण झाले, त्यामुळे ही प्रक्रिया जी आहे ती ठप्प झाली होती. मग आता ही प्रक्रिया कधी सुरू होणार? बघा, सगळ्यात पहिली गोष्ट 26 मे पासून 3 जून पर्यंत तुम्हाला अर्ज प्रक्रिया, म्हणजे 26 मे पासून 3 जून पर्यंत, म्हणजे या एवढ्या दिवसांमध्ये तुम्ही फॉर्म भरू शकता ऑनलाईन पद्धतीने. आणि त्या म्हणजे सगळी माहिती, म्हणजे त्याच्यामध्ये फॉर्म करा, पहिलं सुरुवातीला रजिस्ट्रेशन आपण करायचं. रजिस्ट्रेशन केल्यानंतर फॉर्म नंबर 1 भरायचा, तो भरल्यानंतर फी भरायची 100 रुपये. ती फी भरल्यानंतर मग तुमचं कॉलेजचं नाव तुम्ही सिलेक्ट करायचं, बाबा 10 कॉलेजची नावं सिलेक्ट करायची, कुठल्या कॉलेजमध्ये तुम्ही ऍडमिशन घेऊ इच्छिता. आणि त्यानंतर मग पुढे गुणवत्ता यादी लागेल. गुणवत्ता यादी जी आहे ती 5 जूनला लागणार आहे. गुणवत्ता यादी म्हणजे तुमचं त्या कॉलेजमध्ये नाव आलेलं आहे का, तुमचं ऍडमिशन निश्चित झालंय का, तर त्या संदर्भात ती गुणवत्ता यादी लागेल. आणि गुणवत्ता यादी लागल्यानंतर मग 6, 7, 2 जून जे आहेत, जर काही हरकती, काही डाऊट असतील तुमचे की बाबा माझं नाव का नाही आलं, मला जर जास्त मार्क असूनही तुमचं नाव नसेल असेल आलेलं, किंवा काही शंका असतील त्या गुणवत्ता यादीच्या संदर्भात, तर त्याचं निराकरण 6 ते 7 जून या 2 दिवसामध्ये तिथं होणार आहे. आणि त्यानंतर 9 ते 11 तारखेपर्यंत प्रवेश निश्चिती तुमची होईल, तुम्हाला तिथं प्रवेश निश्चित करायचा ऑनलाईन पद्धतीने. आणि 11 ते 18 जून पर्यंत माध्यमिक विद्यालयामध्ये जाऊन ती प्रवेश प्रक्रिया जी जी आहे ती पूर्ण करायची. म्हणजे साधारणतः 26 मेला सुरू होऊन ही प्रवेश प्रक्रिया 18 जूनच्या आसपास ती संपेल आणि जवळपास ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात किंवा सॉरी जुलै महिन्यामध्ये तुमचं कॉलेज चालू होण्याची शक्यता या ठिकाणी इथं दिसते. तर एकंदरीत बघा, लक्षात घ्या, ह्या सगळ्या गोष्टी का अशा प्रकारे तांत्रिक अडचणी आल्या असाव्यात, कारण मागच्या वर्षी सुद्धा ऑनलाईन पद्धतीने होती, मग यावर्षी का आल्या असतील? कारण मागच्या वर्षी जर आपण बघितलं तर मागच्या वर्षी फक्त महानगरपालिका क्षेत्रामध्येच म्हणजे मुंबई असेल, पुणे असेल, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, अमरावती यांसारख्या शहरांमध्येच ही प्रक्रिया जी आहे ती ऑनलाईन पद्धतीनं होत होती महानगरपालिका शहरातल्या ठिकाणी कॉलेजेसमध्ये. परंतु यावर्षी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळपास महाराष्ट्रातले 13 लाख विद्यार्थी ही प्रक्रिया जी आहे ती पार पाडणार आहेत. 13 लाख विद्यार्थी ऑनलाईन पद्धतीने ऍडमिशन घेणार आहेत. त्यामुळं थोडीशी मोठीच आपण म्हणावं लागणार ही प्रक्रिया, कारण एवढी विद्यार्थी संख्या इतर बाकी बऱ्याच ठिकाणी नसते. तर या ठिकाणी आजची ही महत्त्वाची बातमी होती, महत्त्वाचे मुद्दे होते. नक्कीच तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर 26 तारखेला ती जी साईट आहे ती पुन्हा चालू होईल 26 तारखेला 11 वाजता. तर 26 तारखेला लगेच 11 वाजता साईट सुरू होणार, म्हणजे 11 वाजताच लगेच फॉर्म भरायला नका जाऊ, दिवसभरात आरामात संध्याकाळी फॉर्म भरा व्यवस्थित, कारण सुरुवातीला कदाचित एवढा लोड आल्यामुळे ती साईट जी आहे ती स्लो चालते, बऱ्याचशा गोष्टी होत असतात, त्याच्यामुळे आरामात निवांत संध्याकाळी फॉर्म भरला तरी चालू शकतो. तर आजच्या या चर्चेत मित्रांनो इथंच थांबूयात, पण थांबण्याच्या अगोदर आणखी एक मुद्दा मला आठवला की जी काही कागदपत्र तुम्हाला लागतील ऍडमिशन प्रक्रियेसाठी ती सगळी जमा करून ठेवा. 26 तारखेलाच तुम्हाला तुमच्या शाळेमध्ये दुपारी 3 वाजल्यानंतर तुमचा रिझल्ट जो आहे तो तुम्हाला मिळेल, तुमची इयत्ता 10वीची गुणपत्रिका मिळेल. 23 तारखेला ऑनलाईन पद्धतीने निकाल लागला, तुम्ही ऑनलाईन पद्धतीने ती डाउनलोड करून ठेवली असेल PDF file, परंतु ओरिजिनल तुम्हाला जी काही गुणपत्रिका आहे, रिझल्ट आहे तो तुम्हाला शाळेमध्ये तुमच्या 26 मेला मिळणार आहे संध्याकाळी, आणि 26 म्हणजे 3 नंतर दुपारी 26 मेला. त्याचबरोबर तुम्हाला शाळेचं लिव्हिंग सर्टिफिकेट सुद्धा मिळेल, शाळा सोडल्याचा दाखला, तो सुद्धा ऍडमिशन प्रक्रियेसाठी महत्त्वाचा आहे. ज्या विद्यार्थ्यांना कास्ट सर्टिफिकेटची आवश्यकता आहे त्यांनी कास्ट सर्टिफिकेट काढून घ्या, उत्पन्नाचा दाखला असेल, डोमिसाईल सर्टिफिकेट असेल, नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट असेल, जे काही दाखले तुमच्या ऍडमिशन प्रक्रियेसाठी लागतील ते लवकर काढून घ्या, कारण ऐन टायमाला गोंधळ नको. ठीक आहे मित्रांनो, आत्ताच्या चर्चेत इथेच थांबूयात. बाय सर्वांना, धन्यवाद.